आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सर्व शाळांमध्ये कठोर नियमावली लागू. शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक व शिक्षकावर थेट जबाबदारी निश्चित. 15 डिसेंबर 2025, 13 डिसेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची शारीरिक, मानसिक व भावनिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा आणि कठोर शासन निर्णय जारी केला आहे. केंद्र शासनाने 2021मध्ये प्रसिद्ध केलेल्या Guidance on School Safety and सिक्युरिटीच्या अंमलबजावणीस राज्यातील सर्व शाळांना बंधनकारक करण्यात आले असून याबाबत शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थेट जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. विद्यार्थी सुरक्षा प्रवेशी यंत्रणा जबाबदारी 13 डिसेंबर 2025. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 13 डिसेंबर 2025 रोजी जारी केलेल्या या शासन निर्णयानुसार बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या मार्गदर्शक सूचना तसेच POCSO आणि बाल न्याय कायद्याच्या तरतुदीचे काटेकोर पालन करणे सर्व शाळांना बंधनकारक राहणार आहे. शारीरिक शिक्षा व मानसिक छळाला पूर्णतः बंदी. या निर्णयात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की विद्यार्थ्यांना मारहाण, कान केस वळणे, उठाबशा काढायला लावणे, उन्हात किंवा पावसात उभे ठेवणे, उपाशी ठेवणे, पाणी न देणे, अपमानास्पद शब्द वापरणे, टोपणनावे ठेवणे किंवा कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणे हे पूर्णतः निषिद्ध आहे. अशा प्रकारच्या कोणत्याही कृत्याला गंभीर उल्लंघन मानले जाणार आहे. सन्मानपूर्वक वागणूक व सुरक्षित वातावरणावर भर. विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक, सौम्य व सभ्य भाषेत संवाद साधणे, वेळापत्रकाचे पालन करून नियोजनबद्ध अध्यापन करणे, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे, स्वच्छ पिण्याचे पाणी, पोषण आहार व तातडीची वैद्यकीय मदत घेणे यावर शासनाने विशेष भर दिला आहे. सोशल मीडिया व छायाचित्र वापरावर निर्बंध. विद्यार्थ्यांशी वैयक्तिक संदेश, चॅट किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क साधण्यास परवानगी नसेल. तसेच पालक किंवा सक्षम प्राधिकरणाची परवानगी नसताना विद्यार्थ्यांचे फोटो किंवा व्हिडिओ काढणे, वापरणे अथवा प्रसारित करणे यालाही सक्त मनाई करण्यात आली आहे. तक्रार निवारण व चौकशीच्या स्पष्ट कार्यपद्धती. शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेशी संबंधित कोणतीही घटना घडल्यास मुख्याध्यापकांनी तात्काळ लेखी नोंद करून प्राथमिक चौकशी करून CCTV footage व अन्य पुरावे सुरक्षित ठेवणे आणि 2 दिवसात शिक्षणाधिकाऱ्याला अहवाल सादर करणे बंधनकारक राहील. गंभीर स्वरूपाच्या प्रकरणामध्ये 24 तासात पोलिसात तक्रार दाखल करणे आवश्यक आहे.
दोषी आढळल्यास कठोर कारवाई. POCSO किंवा बाल न्यायालय कायद्याचे उल्लंघन झाल्याचे आढळल्यास संबंधित शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापन फौजदारी गुन्हा दाखल करण्यास येणार आहे. तसेच घटना लपवण्याचा किंवा चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. स्वयंप्रेरित SUO MOTO चौकशीची तरतूद. माध्यमामधून एखादी घटना समोर आल्यास शिक्षण अधिकाऱ्यांनी स्वतःहून चौकशी सुरू करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अशा सर्व घटनांची स्वतंत्र नोंदणी ठेवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या शासन निर्णयामुळे राज्यातील सर्व प्रकारच्या शाळांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, विनाअनुदानित, खाजगी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असून शाळांमध्ये सुरक्षित, सकारात्मक व शिस्तबद्ध वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. पत्र पाहूया. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. 13 डिसेंबर 2025चं महत्त्वपूर्ण राज्यातील शाळांमध्ये नियमावली. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.